नमस्कार मित्रांनो, मी आहे रवी स्वामी आणि आपलं स्वागत आहे Ravis Marathi Blog या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, हिंदू सनातन धर्मात सोळा संस्कार म्हणजे सोळा विधी आहेत, ज्या मनुष्याचा जन्म होण्यापासून ते मृत्यूनंतरही केल्या जातात. त्यामधील सर्वात शेवटची विधी, सोळावी विधी म्हणजे एखादी व्यक्ती मरण पावल्यानंतर त्या व्यक्तीचा अंतिम संस्कार म्हणजेच सोळावा संस्कार केला जातो. हिंदू धर्मामध्ये मनुष्याच्या मृत्यूनंतर अंतिम यात्रा, शवयात्रा काढली जाते. यानंतर त्या मैतावर अंत्यसंस्कार केले जातात. कुटुंबातील फक्त पुरुष मंडळी, नातेवाईक तसेच मित्रमंडळी, फक्त पुरुषच मृत व्यक्तीच्या अंत्ययात्रेत आणि अंतिम संस्कारात सहभागी होत असतात. हिंदू धर्मातील रीतिरिवाजाप्रमाणे महिलांना अंत्ययात्रेत तसेच अंत्यसंस्कारात जाण्यास सक्त मनाई करण्यात आलेली आहे. परंतु महिलांना अंत्यसंस्कारात का जाऊ दिले जात नाही हे फार कमी लोकांना माहीत असते. असे का केले जाते यामागे काही कारणे आणि समजुती आहेत. ही कारणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याआधी आमच्या Ravis Marathi Blog या चॅनेलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आपला एक लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. मित्रांनो, अशी कोणती कारणे आहेत किंवा असे कोणते नियम, रिवाज, परंपरा आहेत ज्यामुळे महिलांना अंत्ययात्रेत तसेच स्मशानभूमीत जाण्यास बंधन घालतात, ते आज आपण पाहूयात. नंबर एक, भूतप्रेत, निगेटिव्ह एनर्जी. असे मानले जाते की स्मशानभूमीत मृत व्यक्तींचे आत्मे, भूतप्रेत म्हणजेच निगेटिव्ह एनर्जी जास्त प्रमाणात राहते. हे भूतप्रेत मुलींना आणि महिलांना लवकर बाधतात. असे मानले जाते की भूतप्रेतांचे पहिले लक्ष कुमारिका म्हणजेच मुली आणि महिला असतात. यामुळे महिलांना आणि मुलींना स्मशानभूमीत जाण्यास मनाई करण्यात आलेली आहे. नंबर दोन, नाजूक तसेच हलके मन. मुलींचे तसेच महिलांचे हृदय नाजूक असते. ज्याप्रमाणे आपण म्हणतो हलक्या काळजाचे असतात. पुरुषांच्या तुलनेने महिला मनाने हळव्या, कमकुवत काळजाच्या असतात. प्रिय व्यक्तींच्या मृत्यूनंतर त्या स्वतःला रडण्यापासून आवरू शकत नाहीत. अशामुळे मरण पावलेल्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळत नाही. तसेच जास्त प्रमाणात रडल्याने महिलांच्या जीवाला धोका होऊ शकतो. म्हणून महिलांना तसेच मुलींना स्मशानभूमीत जाण्यास रोखण्यात आले आहे. नंबर तीन, मुंडन करणे. हिंदू रिवाजाप्रमाणे अंत्यसंस्कार करण्यासाठी गेलेल्या व्यक्तींचे मुंडन केले जाते. तसेच शास्त्राप्रमाणे हिंदू धर्मात स्त्रियांचे किंवा मुलींचे मुंडन करणे, केस कापणे शुभ मानले जात नाही.
या कारणांमुळे स्त्रियांचे केस काढणे अशुभ मानले जाते. यामुळे महिलांना तसेच मुलींना स्मशानभूमीत अंत्यसंस्कारासाठी घेऊन जात नाहीत. नंबर चार, घराची साफसफाई करणे. मैताचे अंत्यसंस्कार करण्यासाठी स्मशानभूमीकडे घेऊन गेल्यानंतर संपूर्ण घराची साफसफाई करून घेतली जाते, ज्यामुळे कसलीही नकारात्मक ऊर्जा घरामध्ये राहत नाही. घर स्वच्छ आणि साफ केल्यामुळे घरात इतर नकारात्मक शक्ती प्रवेशही करत नाहीत. यामुळे घराची साफसफाई महिलांसारखी इतर कोणीही करू शकत नाही. तसेच घरातील इतर कामे पूर्ण करून घेण्यासाठी महिलांना घरातच थांबवले जाते. तर पुरुष मंडळीही अंतिम संस्कार करून आल्यानंतर आंघोळ करूनच घरात प्रवेश करतात. नंबर पाच, कडकड असा आवाज येणे. स्मशानात मैताला चितेवर ठेवून जेव्हा चिता पेटवली जाते तेव्हा श मैताचे शरीर जळत असते, तेव्हा कडकडकड असा आवाज येत असतो. तसेच काही वेळाने मैताचे डोके फुटल्याचा मोठा आवाज होतो. महिलांचे मन पुरुषांच्या तुलनेने हळवे कमकुवत असल्याकारणाने ते त्यांना सहन होत नाही. तसेच त्या गोष्टींचा त्यांना मोठा धक्का बसू शकतो. या कारणामुळे महिलांना अंत्यसंस्कारासाठी स्मशानात येऊ दिले जात नाही. नंबर सहा, मैताच्या डोक्यावर काठीने मारणे. अंत्ययात्रा काढून झाल्यानंतर जेव्हा शव स्मशानात घेऊन जातात तेव्हा त्या मैताला लगेच अग्नी दिली जात नाही. स्मशानात गेल्यानंतर ज्या त्या जातीप्रमाणे वेगवेगळ्या क्रिया विधी केल्या जातात, ज्या महिलांनी आणि मुलांनी पाहण्यासारख्या नसतात. काही भागामध्ये मैताला माती दिली जाते. मैताला माती देत असतील तर मैताच्या कपाळावर पाय ठेवून त्याला दाबले जाते. तसेच काही भागात मृतदेह जाळले जातात, तर मृतदेह जाळण्यापूर्वी त्याच्या डोक्यावर काठीने मारले जाते. या जुन्या परंपरा आहेत, त्या महिलांना पाहणे कठीण जातात. या सर्व गोष्टींचा त्यांच्या मनावर परिणाम होऊ शकतो. यामुळे महिलांना स्मशानात जाण्यास मनाई करण्यात आलेली आहे. मित्रांनो, काळ बदलत चालला आहे. सध्या आपण पाहतो की या सर्व गोष्टींना नजरअंदाज करून महिला स्मशानात जात आहेत. असो मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्कीच कळवा. तसेच अजूनपर्यंत आमच्या Ravis Marathi Blog या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.